आदरणीय हरिभक्तपरायण बापूदेव महाराज, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकबाग बुट्टे, आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य अशोक काका केंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरबापू मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, श्रीकांतजी मजके, PSI Doke साहेब आणि या दिनकररावजी मुंडे, आपल्या गावचे प्रथम नागरिक आपले बोडके भाऊ, चेअरमन संग्रामजी चामे, पद्मेसर, बाळूभाऊ आणि उपस्थित सर्वच किनगाव येथील बंधू भगिनींनो, आज डॉक्टर वैभव यांच्या मंगलमूर्ती हॉस्पिटलचं या ठिकाणी उद्घाटन सहकार मंत्र्याच्या हस्ते आताच या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आपण खूप वेळापासून या ठिकाणी आहात याची मला जाणीव आहे. डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटलचं नाव मंगलमूर्ती म्हणजे गणेशाचं नाव त्यांनी त्यांच्या या हॉस्पिटलला या ठिकाणी दिलेलं आहे आणि डॉक्टर साहेबांच्या नावातच वैभव हे नाव असल्यामुळं निश्चित स्वरूपात या आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या वैभव आल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी म्हणालो ते चुकीचं ठरणार नाही. आणि या हॉस्पिटलचं उद्घाटन सहकार मंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. निश्चित स्वरूपात आज आपण शिक्षण घेतल्यानंतर आपल्या गावचं कुठंतरी देणं लागतो, त्यामुळं आपल्या गावामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी गरीब माणसाची, रुग्णांची सेवा करावी हा प्रमुख उद्देश ठेवून या ठिकाणी हॉस्पिटल सुरू केलं. आणि आपल्या हॉस्पिटलची जागा डॉक्टर साहेब खरंच खूप मोक्यावर आहे, बसस्टँडच्या समोर, म्हणजे केव्हाही बाहेरगावचा जरी पेशंट आला तरी त्याला या ठिकाणी आपण उपलब्ध होणार आहात. 24 तास आपलं हॉस्पिटल या ठिकाणी उघडं राहणार आहे. त्यामुळं आम्ही अधिक न बोलता आपल्याला या उद्घाटनाच्या निमित्तानं माझ्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.